पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी वर्षनिमित्त श्री क्षेत्र माळेगाव यात्रा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथून पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती उत्सव दिंडी रथयात्रा अंबाजोगाईत आली असता अंबाजोगाईत मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले. पुढे ही रथयात्रा श्री क्षेत्र चौंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी प्रस्थान झाले असून या दिंडीचे टिपलेले काही क्षण संग्राम महाराष्ट्राचा न्यूज वर.
त्यानंतर अंकुश, त्यानंतर नितीन काळे, त्यानंतर राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
बापू. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा.
नतमस्तक होऊन माळेगाव ते चोंडी पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या जन्मगावी जयंती निमित्तानं गेल्या 11 वर्षापासून आम्ही ही दिंडी, पायी दिंडी काढत होतो. 4 वर्ष पायी केलं. उन्हाच्या त्रासामुळं आणि महिला संख्या वाढल्यामुळं, महिला आल्या की मुलं लहान आले, त्यामुळं आम्ही आता वाहनानं सुरुवात केलेली आहे. आणि आमच्या या दिंडीच्या माध्यमातून विशेष सांगायचं म्हणजे लोकमातेचं कार्य, लोकमाताने लोकहितासाठी, जनहितासाठी जे कार्य केलं ते कार्य लोकांना पटवून देण्यासाठी आम्ही ही दिंडी काढलेली आहे. समाज लोकांचा असं आहे की अहिल्यादेवी धनगरांचीच आहे. बिलकुल नाही. आम्ही म्हणतो अहिल्यादेवी धनगराची नाही, अहिल्यादेवी सर्व समाजाची आहे. म्हणून आमच्या दिंडीत लिंगायत समाज, जंगम समाज, मराठा समाज, सर्व समाजाचे माणसं आमच्या दिंडीत आहेत. हे एका कोण्या एका समाजाचे नाही, कारण लोकांसाठी केलेलं कार्य म्हणून तिला लोकमाता ही पदवी मिळाली. पुण्यश्लोक हे पुण्यवान कार्य केलं म्हणून पुण्यश्लोक पदवी मिळाली. म्हणून आमच्या ह्या दिंडीचा उद्देशच आहे, जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या दिंडीचा सत्संगाचा लाभ घ्यावा. मला आनंद आज असा वाटतोय, गेली 10 वर्षापासून आम्ही काळे गल्ली कधी जागी होईल, कधी जागी होईल म्हणलो. 11 वर्ष लागले काळे गल्ली जागा व्हायला. मला काळे गल्लीला विनंती करायची आहे, आता हे जागा झालेलं झोपू नका.
झोपलेल्या माणसाला उठवता येईल, पण झोपीचं सोंग घेणाऱ्याला उठवता येत नाही. तर ते सोंग घेऊ नका आणि पुढच्या वर्षी अतिउत्साहानं करा. आम्ही तितक्या लांबून आता येण्याची गरज नाही. हा रथ घेऊन आला की इथून तुम्ही पुढच्या गावाला न्यायचा आहे. आता कुठपर्यंत आम्ही यावं? वय संपलंय, 77 वर्ष वय आहे नवनाथ, बस झालं. कधी गळून पडतंय काही पत्ता नाही. म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती करतो. आता जे चॅनल आमचं न्यूज घेत आहेत महाराज, तुमचं कौतुक करतो की आमच्या गावात रोज पेपरला बातमी आहे, दररोज डेली नांदेडच्या आणि तालुक्याच्या लेवलवर तशी बातमी आपल्या इथूनही लोकमातेच्या आहे. 300वी जयंती आहे, लोकमातेच्या कार्याचा उदो उदो आपल्या माध्यमातून हवं अशा प्रकारची विनंती करतो. थांबतो. जय हिंद.
माळेगाव इथून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा रथ आंबेजोगाई येथे आला आणि आंबेजोगाई पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती यांच्या नवनाथ चौडे अध्यक्ष आहेत आणि आंबाजोगाईकरांनी दिंडीचं भव्य दिव्य असं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
माळेगाव ते चौंडी दरवर्षीप्रमाणे जो रथ यात्रा निघते, त्या यात्रेचं आज योगेश्वरी देवी इथे आगमन झालेलं आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची ही रथयात्रा 11 वर्षांनं सातत्यानं इथं आंबेजोगाईला येऊन योगेश्वरी देवी मंदिराचं दर्शन घेऊन पुढं प्रस्थान करते. या रथयात्रेचं आज आंबेजोगाईच्या वतीने भव्य दिव्य असा त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि मी यांचे प्रमुख धुळगुंडे साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो की या दरवर्षी जरी आली, आतापर्यंत कुणी जरी आलं नसलं तरी इथून येणाऱ्या काळामध्ये आंबेजोगाईच्या वतीने तुमचा भव्य दिव्य सत्कार करून अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे विचार आम्ही पूर्ण जोपासून आंबेजोगाईमधले सर्व जे बांधव आहेत ते इथून पुढे तुमच्या सोबत असतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
माळेगावहून आंबेजोगाई चौंडीला जाणारी जी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जे दिंडी आहे तिचं आज आगमन अंबाजोगाई इथे झालेलं आहे. तिचं आम्ही एक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीचे अध्यक्षपदी मी स्वतःहून आणि माझ्यासोबत जे सर्व आमच्या गल्लीतले सगळे सहकारी, माझे मार्गदर्शक अशोक भाऊ हेडे असो, राजनभाई गवळे असो, यांच्यातर्फे मी त्या दिंडीचं एक स्वागत चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तसंच इथून पुढेही आम्ही त्याचा सत्कार असं चांगल्या पद्धतीने.